Bigg Boss Marathi season पाचचा प्रोमो आला आणि तो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये व्हायरल देखील झाला आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक गोष्ट अशी कळाली की यावर्षी म्हणजे Bigg Boss Marathi season पाच मध्ये ना महेश मांजरेकर होस्ट नसून असणार आहे रितेश देशमुख होस्ट. आणि त्यावा जेव्हा ही गोष्ट सगळ्यांच्या समोर आली की रितेश देशमुख यावेळेस होस्ट असणार आहे, तर Bigg Boss Marathi season पाच मध्ये कुठले कुठले सदस्य येणार आहेत, कुठले कुठले कंटेस्टंट येणार आहेत, हा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेमध्ये आणि बिग बॉस प्रेमींमध्ये सुरू झालेला आहे. आणि त्याच दृष्टिकोनातून आपल्यासमोर एक अशी लिस्ट आलेली आहे जे की Bigg Boss Marathi season पाचच्या घरामध्ये येण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, आज मी जे आठ नावं तुम्हाला सांगायचा प्रयत्न करणार नाही त्यामधले ऑलमोस्ट म्हणजे या सगळ्यांचेच ऐंशी टक्के चान्सेस आहेत येण्याचे, पण या आठ पैकी चार ते पाच जण आपल्याला बिग बॉसच्या घरामध्ये नक्कीच बघायला मिळणार आहेत, कारण की ही एक अत्यंत एक महत्त्वाच्या सूत्रांकडून आपल्याला माहिती मिळालेली आहे. तर मित्रांनो, अजून तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर सबस्क्राईब करा, कारण की तुमचं एक एक सबस्क्राईब आम्हाला खूप मोटिवेट करतं. तर चला आता मुद्द्याकडे वळूया, म्हणजे ज्याची वाट तुम्ही बघताय की कुठले कुठले सदस्य यावेळेस बिग बॉसच्या घरामध्ये येणार आहेत. तर सर्वात पहिले नाव येतं ते म्हणजे समीर परांजपे. समीर परांजपे म्हणजे आभ्या, जे की सिरियलमध्ये त्याचं नाव होतं आभ्या. सुंदरा मनामध्ये भरली या सिरियलमध्ये तो ॲज अ ॲक्टर काम करत होता आणि तिथूनच त्याची पूर्ण लोकप्रियता झाली होती. चौथ्या सीझनमध्ये सुद्धा तो येण्याची दाट शक्यता होती, कारण की जेव्हा बिग बॉस हे लॉन्च होणार होतं तेव्हाच त्याची सिरियलमधून एक्झिट झाली होती. तेव्हा सगळ्यांना वाटलं होतं की हा बिग बॉसच्या घरामध्ये येऊ शकतो म्हणून बाहेर गेलाय, पण काही कारणास्तव तो गेल्या वर्षी बिग बॉसच्या घरामध्ये आला नव्हता. तर यावर्षी त्याचे येण्याची दाट शक्यता ही झालेली आहे. दुसरं नाव आहे किरण गायकवाड. किरण गायकवाड म्हणजेच देव माणूस मधला मेन हिरो, ज्यांनी खतरनाक ऍक्टिंग केलेली, पूर्ण महाराष्ट्रावर त्यांनी त्याची एक छाप पाडायचा प्रयत्न त्या सिरियलमधून केला होता आणि त्याचंच नाव यावेळेस देखील Bigg Boss Marathi season पाच साठी खूपच जास्त चर्चेत आहे आणि येण्याची देखील दाट शक्यता आहे. तिसरं नाव आपल्या समोर येतं ते म्हणजे सबसे कातील गौतमी पाटील. हो मित्रांनो, गौतमी यावर्षी आपल्याला Bigg Boss Marathi season पाचच्या घरामध्ये बघायला मिळू शकते. कळतंय का तुम्हाला? गौतमी जर तिकडे आली तर खूप सारा जे युथ आहे किंवा खूप सारी जी जनता आहे, लावणी वगैरे आवडते ज्यांना, गौतमी पाटील आवडते, ही जनता बिग बॉस बघण्यासाठी बिग बॉस कडे वळू शकते आणि त्याचा टी आर पी मध्ये हा बिग बॉसच्या मेकर्सला फायदा होऊ शकतो. तर मित्रांनो, गौतमी देखील येण्याची दाट शक्यता ही आता निर्माण झालेली आहे. चौथं नाव आहे रसिका ढोबळे, जी की जाऊबाई गावात या शो मध्ये होती. हा जाऊबाई गावात हा शो झी मराठीवर चालत होता आणि त्याच दृष्टिकोनातून ज्या पद्धतीचं जे काय म्हणतात त्याला तो शो चालला, म्हणजे जाऊबाई गावात हा शो एक रियालिटी शोच आहे, तो खूप जास्त चर्चेत आला, खूप चालला आणि त्याच्यामुळेच आता त्यामधली एक तरी सदस्य ही बिग बॉसच्या घरामध्ये येणार आहे अशी व्हिडिओ मी पहिल्यांदाच बनवली होती आणि त्याचंच नाव आता समोर आलेलं आहे, ते म्हणजे रसिका ढोबळे ही Bigg Boss Marathi season पाचच्या घरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते.
पाचवं नाव आहे मीनाक्षी राठोड, जी की सुख म्हणजे नक्की काय असतं या सिरियलमध्ये ते आहे आणि खूप जास्त दिवसांपासून हिची देखील चर्चा आहे. हिला देखील कंटिन्युअसली अप्रोच केलं जात आहे बिग बॉस वाल्यांकडून, कारण की हिची देखील फॅन फॉलोईंग एक छान सुंदर आहे आणि लोकांना हिला देखील बघायला आवडेल Bigg Boss Marathi season पाच मध्ये. सहावं नाव आपल्यासमोर येते ते म्हणजे संजू राठोड. संजू राठोड म्हणजे तुम्हाला माहितीच असेल, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी काळी राजा फोटो पांढरा काढ, हा हे जे गाणं त्यांनी गायलं ना, हाच यावर्षी Bigg Boss Marathi season पाचच्या घरामध्ये येण्याचे शंभर टक्के चान्सेस आहेत आणि हा येऊ शकतो, कारण की ह्याची पॉप्युलॅरिटी सध्या एवढी जास्त आहे ना, एवढी जास्त आहे ना, तुम्ही इमॅजिनच नाही करू शकत एवढा सध्या हा चर्चेमध्ये आहे. आणि बिग बॉस वाल्यांना यावर्षी चर्चेमध्ये असणारेच लोक आणण्याचा प्रयत्न करत आहे आणि तेच ते गोष्ट करत आहेत. तर मित्रांनो, संजू राठोड देखील Bigg Boss Marathi season पाचच्या घरामध्ये येण्याची दाट शक्यता आहे. सातवं नाव आहे चेतन वडनेरे, जो की सध्या आपल्याला बघायला मिळालेला होता की ठिपक्यांची रांगोळी या सिरियलमध्ये, त्यामधून देखील त्यांनी चांगलाच एक ऍक्टिंग करायचा किंवा जनतेवर छाप सोडायचा प्रयत्न केला होता आणि त्याच दृष्टिकोनातून बिग बॉसनी ह्यांना देखील बिग बॉसमध्ये येण्यासाठी अप्रोच केलेला आहे. तर ह्यांची देखील यायची दाट शक्यता ही निर्माण झालेली आहे. आणि शेवटचं नाव ते म्हणजे आठवं नाव संस्कृती बालगुडे, ही देखील खूप जास्त चर्चेमध्ये आहे आणि ही एकदम पडखर असे मतं तिचे मांडत असते, एकदम धडाकेबाज ही ऍक्टर आहे आणि ॲज अ काय म्हणतात त्याला युथ म्हणून ॲज अ खतरनाक बोलणारी, स्वतःसाठी स्टँड घेणारी ही एक व्यक्तिमत्व जी आहे ते बिग बॉसच्या घरामध्ये येऊ शकतं. आता हे जे तुम्हाला मी आठ नाव सांगितलेले आहेत ना मित्रांनो, ह्यांची दाट शक्यता आहे जे की Bigg Boss Marathi season पाचच्या घरामध्ये येऊ शकतात. तर मित्रांनो, या आठ लोकांपैकी तुम्हाला काय वाटतंय, कुठले लोक बिग बॉसच्या घरामध्ये यावेत हे नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो, कारण की तुमचं मत खूप जास्त महत्वाचं आहे. आणि आपल्या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल ना तर सबस्क्राईब करा. आपण आपल्या स्टाईलमध्ये देखील तुम्हाला एंटरटेनमेंट द्यायचा प्रयत्न करणार आहोत आणि आपल्याला यावेळेस टार्गेट आहे, आपल्याला मिनिमम पन्नास हजार सबस्क्रायबर पूर्ण करायचे आहेत. टार्गेट थोडं मोठं आहे पण शंभर टक्के आपण पूर्ण करणार, कारण की मी पण तुम्हाला मनोरंजन करून तुम्हाला हसवायचं काम करणार आहे. तर मित्रांनो, अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक केलं असेल लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.